तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी या म्हशी दावणी आलेला आहे. या दोन म्हशीचा सौदा चालू आहे. तर लाईव्ह सौदा तुम्ही Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता. समोर पाहू शकता सौदा चालू आहे म्हशीचा. सौदा चालू आहे ना दादा याचा? सौदा चालू आहे ना?
चालू है, नहीं चालू है, चालू है, चालू है, रुको रुको, दो मिनट रुको रुको रुको, देने का यहाँ पे सौदा चालू है,
सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दादा काय सांगा दोन्हीची किंमत?
झाले भाऊ इकले इकले भाऊ तीन लाख वीस लाख इकले.
तीन लाख वीस हजारला इकलेल्या मित्र मित्रांनो म्हशी या. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दादा चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. सौदा झालेला आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सौदा झालेला आहे दोन्ही म्हशीचा. खूप मोठा सौदा झालेला आहे मित्रांनो. आज परभणी खंडोबा शेळी म्हैस बाजारामध्ये खूप मोठा सौदा झालेला आहे.
वो बच्चे ने क्या बोला, इधर आओ बोल.
क्वालिटी पाहू शकता म्हशीची दोन्ही पण. ऑर्डरची
काय तुम दूसरा लेके गया कि नहीं?
ऑर्डर ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
हाँ, कितने में दिया होगा? कितने में दिया है उसको पूछो ना, कितने में लिया हो? हम तो ले रहे थे लेने के वास्ते लाए थे.
सोनं घ्यायचं सोनं, तुम्ही एवढं बारका कराल दादा.
तर मित्रांनो या दोन म्हशीचा सौदा झालेला आहे.
त्याच्यात
सुभाष भाऊच्या दावणीला दावणीचा या दोन म्हशीचा सौदा झालेला आहे.
एवढं घाट होतं त्याच्यात.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. दादा केवढं सुटले दोन्ही म्हशी या?
हा, तीन लाख वीस हजार दिले बाय.
मित्रांनो तीन लाख वीस हजारला दोन म्हशीचा सौदा झालेला आहे. तर सुभाष भाऊच्या दावणीच्या या म्हशीचा सौदा झालेला आहे. तर कोणाला मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही सुभाष भाऊला नंबर विचारतो एक मिनिट. भाऊ नंबर सांग तुझा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव पस्तीस.
हां, ते तीन लाख वीस हजारला सौदा झालेला आहे ना.
हो दादा.
तर मित्रांनो या त्या क्वालिटीमध्ये म्हशी कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गॅरंटीचा संपूर्ण म्हशी तुम्हाला या सुभाष भाऊच्या दावणीला भेटून जातील. तर पाहू शकता खूप मोठा सौदा झालेला आहे.
ते बेटे भैंसा थे खंडवा भैंसा भैंसा है तबेले में.
चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तेवीस हजार सबस्क्राईब आपली कंप्लीट झालेली आहे. तर आज तुम्हाला सुभाष भाऊ यांच्या दावणीच्या म्हशीचा सौदा लाईव्ह तुम्हाला Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
फोडून द्या खाना फोड केले बापू, आमतो लाय पण तुम फोडलो बापू. अच्छा बरोबर आहे बेटे. बाजू मुन्ना, मुन्ना बाजू ले.
हो ना, तुम्हाला फोडू घ्या.
फोड फोड के दे बेटे.
चारों का फोड़ो, चारों भी.
हो देखो ध्यान रख बेटे, तू खाली टांग पे जाएंगे ऐसा इधर सो बेटे. पहले चार थाना देख बेटे तू बरोबर.
हो, चार चार कोडी, चार कोडी.
मित्रांनो, हा सौद्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तीन लाख वीस हजार किंमत झाली दोन म्हशीची. आणि चॅनलवर नवीन असते चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला लाईव्ह सौदे तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे.